ठाण्यातील वागळे इस्टेट येथील प्राचीन दत्त मंदिरात दत्त जयंती उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्ताचा जन्म झाला, म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. ठाण्यातील वागळे इस्टेट येथील प्राचीन दत्त मंदिरात दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. प्रतिवर्षीप्रमाणे श्री वागळे इस्टेट लॉरी असोसिएशनच्या वतीने श्री दत्त जन्मोत्सव सोहळा व श्री सत्यनारायण महापूजा संपन्न झाली. या मंदिराची स्थापना 1962 साली छोट्या मंदिरात झाली. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे गाभारा पूर्ण सोन्याने सजवलेला असून आज दत्त जयंती उत्सवानिमित्त आकर्षक सजावट करण्यात आली आहे. तसेच रांगोळीने संपूर्ण वातावरण मंगलमय झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी भक्तांनी सकाळपासूनच दर्शनासाठी गर्दी केली होती. दत्त जयंती उत्सवानिमित्त मंदिरात सकाळपासूनच भजन कीर्तन आयोजित करण्यात आले होते. सायंकाळी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलेले असून हजारोंपेक्षा जास्त भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. या उत्सवाला आमदार अशोक पाटील, शहर प्रमुख माजी नगरसेवक राम रेपाळे तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून दत्ताचं दर्शन घेतलं. यावेळी अध्यक्ष विजय कदम यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की हे दत्ताचं मंदिर प्राचीन असून लाखो भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब कोणतेही कार्य सुरू करायचं असेल तर याच दत्त मंदिरात येऊन दत्ताचं दर्शन घेऊन कार्याची सुरुवात करतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं विशेष सहकार्य या मंदिराला असल्याची माहिती विजय कदम यांनी दिली. श्री वागळे इस्टेट लॉरी असोसिएशनचे अध्यक्ष विजय यादव, सेक्रेटरी शंकर शिंगाडे, उपाध्यक्ष बाबूराव माने, कार्याध्यक्ष गुलाबराव माने, उपसेक्रेटरी दीपक घोरपडे, खजिनदार शिवाजी शिंदे, उपखजिनदार राजू शिंदे, सर्व सभासद यांचे विशेष सहकार्य लाभले.
मी विजय यादव, वागळे इस्टेट लॉरी असोसिएशनचा अध्यक्ष. सालाबादप्रमाणे आपल्याकडे दत्त जयंती उत्सव साजरा होत आहे. अनेक भाविक इकडे तुम्ही आता पाहतच असाल, गर्दी असते. दरवर्षी अशी अलोट गर्दी असते आणि सकाळी आपल्याकडे 5 वाजता अभिषेक असतो. 6-7 नंतर जे प्रोग्राम जे आहेत, भजन कीर्तन सर्व इकडे सांस्कृतिक कार्यक्रम असतात. सत्यनारायणची महापूजा असते. 5 नंतर 6 वाजता जन्मोत्सव असतो. 7 नंतर महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम असतो. ठाण्यामध्ये मला वाटतं 15 ते 18 हजार लोक या तीर्थप्रसादाचा लाभ घेतात. त्यामुळे ह्या जन्म आमचं एक महात्म्य आहे. तुम्हाला तर माहिती आहे की शिंदे साहेब जे बोलतात हे वागळे इस्टेट म्हणजे हे माझं नाक आहे मंदिर. कारण तिथून जेव्हा संस्था 1962ला रजिस्टर झाल्यापासून आमच्याकडे हा कार्यक्रम दरवर्षी नितनेमाने होत असतो.
1962 साली मंदिराची स्थापना छोट्या मंदिरात झाली. तेव्हा इकडे छोटीशी युनियन होती, जे ट्रान्सपोर्ट इंडस्ट्रियल हब होतं. तेव्हापासून हे संघटना आहे. आज मला वाटतं 70 वर्ष पूर्ण होत आली, 70-72 वर्ष. त्या संघटनेला खूप महत्त्व आहे. मला वाटते महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी संघटना वागळे इस्टेटचं नाव घेतलं जातं.